अति तेथे माती असे म्हणत चंद्रकांत दानवेने मारला रावसाहेब दानवेला टोला. डॉक्टर कल्याण काळे हे लाखोच्या वर मताने निवडून आले आणि रावसाहेब दानवे पराभव झाले. दानवेसाठी व भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी हा खूप मोठा धक्का समजला जातोय.
अ, दा- दानवे साहेब, कल्याण काळे साहेब जे ते सुरुवातीपासून आघाडीवरच आहे, कितीची लीड आहे आणि स- काँग्रेस कार्यक्रमामध्ये जल्लोष दिसतोय?
आता मी माहिती घेतली असता आणि ॲपवर जाऊन बघितली असता तर त्यांना जवळजवळ चोपन्न हजाराची लीड ही बावीस का तेवीस वर राऊंडवर दाखवलेली आहे. त्र्याहत्तर हजार तीनशे ऐंशी अशी ही लीड दाखवलेली आहे. पण मला एकच सांगायचं आहे की अति तिथं माती ही झालेली आहे. अति तिथं माती होत असते. आज या जालना जिल्ह्यातील सर्व जनतेने एक अत्यंत बलाढ्य जे भारतीय जनता पार्टीला सुद्धा चकवा देत होते, त्या भारतीय जनता पार्टीच्याही लक्षात आलं नाही, पण आता जनतेच्या माध्यमातून चकवा देण्याचं काम हे केलेलं आहे. आणि माझ्या तमाम जालना जिल्ह्यातील आणि फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड तालुक्यातील जनतेनं आता जो डर होता तो डर आता निघण्याचं काम, मग त्याच्यात प्रिंट मीडिया असेल, पत्रकार असेल, सामान्य जनता असेल, त्यांचा सर्वांचा डर गेलेला आहे. अभी तो ये झांसी है, अभी कुछ बाकी है.